MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ॲडव्होकेट कांचन कन्होजाताई खरात यांच्या मागणीला यश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निंभोरे गावात भव्य स्मारक व प्रेरणाभूमी बांधण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश. फलटणमधील निंभोरे गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत, परंतु या समाज मंदिराची जागा अतिशय कमी असल्याने होणाऱ्या अनेक गैरसोयी नष्ट करण्यासाठी ॲडव्होकेट कांचन कन्होजाताई खरात यांनी निंभोरे गावामध्ये दोन ते दहा एकर जमीन संपादित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक व प्रेरणाभूमी बांधणे व पर्यटन स्थळ जाहीर करण्याच्या मागणीला यश. शासनाने निंभोरे गावच्या माननीय सरपंच, माननीय ग्रामपंचायत अधिकारी यांना स्मारकासाठी जमीन संपादन करण्यासाठीचा प्रस्ताव तसेच पर्यटन स्थळ जाहीर करण्यासाठीचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.